कार्यकर्ते हे सर्वच पक्षांकडे असतात, मात्र स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे जिथे कार्यकर्ते हे सैनिक असतात आणि म्हणूनच त्यांना शिवसैनिक म्हणून ओळखले जाते. याच शिवसेनेच्या निष्ठेची कसोटी सध्या महापालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सहामध्ये लागलेली पाहायला मिळत आहे. आजी आणि माजी शिवसैनिकांमध्ये निवडणूक रंगणार असून राजकीय नाट्यांमुळे ही लढत अधिकच लक्षवेधी ठरली आहे. कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले वानकर कुटुंब यावेळी थेट भाजपाच्या कमळ चिन्हासह निवडणूक रिंगणात उतरले आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंसोबत राहणारे आता भाजपात प्रवेश करत उमेदवारी स्वीकारल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दुसरीकडे माजी नगरसेवक मनोज शेजवाल हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यामुळे ही लढत केवळ पक्षीय न राहता थेट शिवसेनेच्या निष्ठा आणि वारशावर मतदान होणार का याची चाचणी ठरणार आहे. उबाठा आणि काँग्रेस या आघाडीने वानकर यांना अधिकृत उमेदवारी दिली होती, मात्र त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केल्याने आघाडीतील पक्षांकडून त्यांच्यावर तीव्र टीका होत असून वानकर यांनी पक्षाचा एबी फॉर्म बाद केल्याचा आरोपही होत आहे. एका बाजूला माजी शिवसैनिक तर दुसऱ्या बाजूला अधिकृत शिवसेना पक्षाचे उमेदवार, अशा स्थितीत हा प्रभाग जरी शिवसेनेचा गड मानला जात असला तरी मतदान नेमका कोणत्या भूमिकेतून केले जाणार हे निर्णायक ठरणारे आहे. शिवसेनेतील या वादाचा लाभ आघाडीला किंवा अपक्षांना होतो की माजी शिवसैनिकाचे बदल स्वीकारले जाणार का अधिकृत शिवसेनेलाच मान्यता मिळणार, यावरच या प्रभागाचे निकाल ठरणार असल्याचे मानले जात आहे.